अमरावती लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांनी आज प्रचाराला सुरुवात केली असून अमरावती शहरातील रुक्मिणी नगर येथून या प्रचाराला सुरुवात करण्यात आलेली आहे. या प्रचार रॅलीमध्ये माजी मंत्री तथा आमदार यशोमती ठाकूरसह महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष सुद्धा उपस्थित होते. अमरावती जिल्ह्यात बेरोजगारीचे प्रश्न असो अथवा शेतकऱ्यांचे प्रश्न व आदिवासी भागातील सामान्य नागरिकांचे प्रश्न हे आम्ही मार्गी लावण्याचा पुरेपूर प्रयत्न करू, असे सुद्धा प्रतिपादन यावेळी आमदार बळवंत वानखडे यांनी माध्यमांशी बोलताना केलेले आहे.
भाऊ, आजपासून तुमच्या पदयात्रा सुरुवात झाली आहे. कशा प्रकारचा प्रतिसाद लोकांचा आहे आणि काय मग मुद्दे घेऊन तुम्ही लोकांसमोर जात आहात?
ही निवडणूक जी आहे देशपातळीच्या प्रश्नावर आहेच, परंतु ज्या मतदारसंघात या मतदारसंघाचे स्थानिक प्रश्नसुद्धा खूप मोठे आहेत. मग बेरोजगारी असेल, शेतकऱ्याचे प्रश्न असतील किंवा अन्य प्रश्न असतील, MIDCचा प्रश्न आहे, विमानतळाचा प्रश्न आहे, हे अनेक प्रश्न आहेत, मेळघाटचे वेगळे प्रश्न आहेत. हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही निवडणूक लढत आहोत आणि आज आमच्या जे प्रचार यात्रा सुरू झाली ती रुक्मिणी नगरमधून सुरू झाली, त्याला चांगला प्रतिसाद आहे.
लोकांचा कसा प्रतिसाद मिळतो आहे?
अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. लोक स्वतःहून तयार आहेत आणि जे काही आता तुम्ही पाहत असाल या रॅलीत लोक स्वतःहून भेटून आम्हाला नमस्कार करत आहेत, आम्हाला सपोर्ट करत आहेत. आम्ही तुमच्यासोबत आहोत हे प्रत्येक माणूस गावी देत आहे.
ठीक आहे, बहुत.